ज्या लोकांच्या जन्मनावाचे पहिले अक्षर ही, हु, हे, हो, डा, डी, do, day या डो असते ते Kark राशीचे असतात. Kark rashi ही राशीचक्रातील चौथी रास. ज्योतिषशास्त्रानुसार Kark राशीचे लोक हे नात्याप्रती प्रामाणिक असतात आणि जबाबदारीने सर्व कर्तव्य पूर्ण करतात. हे आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर ठेवतात. सामान्यतः Kark राशीच्या लोकांचा भाग्योदय हा लग्नानंतर होऊ शकतो. या राशीच्या लोकांच्या जीवनात लग्नानंतर बरेच बदल होतात. असेही म्हटले जाऊ शकते की बहुतांश Kark राशीच्या लोकांचा भाग्योदय हा लग्नानंतर होतो. भाग्योदयाचा अर्थ म्हणजे लग्नानंतर भौतिक सुखसुविधेसोबतच जीवनातील सर्व सुख प्राप्त होण्याची शक्यता वाढते. आर्थिक लाभ प्राप्त होतात. कामामध्ये कमी कष्टात जास्त यश प्राप्त होऊ शकते. Kark राशीच्या लोकांबद्दल सांगायचे झाले तर हे लोक खूप भावनिक असतात आणि इतरांच्या जीवनाची त्यांना खूप काळजी असते. या राशीचे लोक त्यांच्या जन्मस्थानाशी खूप जोडलेले असतात. चंद्रामुळे त्यांना त्यांचे स्थान सतत बदलावे लागते. स्वभावात दृढता असते पण कमजोरी देखील असते. त्यांची मानसिक स्थिती बदलणारी असते. Kark राशीचे लोक त्यांच्या स्वतःच्या अटींचे पालन करून सभ्यता आणि नम्रता दाखवतात. Kark राशीचे लोक त्यांच्या इच्छेनुसार गोष्टी बांधण्यासाठी जुने विचार आणि श्रद्धा सोडून देऊ शकतात. त्यांच्या स्वभावात विरोधाभास आहे. जर त्यांचा कोणताही जोडीदार किंवा मित्र त्यांचे पालन करत नसेल तर ते त्यांना दुर्लक्ष देखील करू शकतात. या राशीचे लोक आदर आणि सन्मान इच्छितात. Kark राशीच्या लोकांना मूर्ख बनवणे सोपे नाही. हे लोक लोकांशी, गोष्टींशी आणि परिस्थितीशी जोडलेले असतात. ते कितीही लांब प्रवास करत असले तरी ते त्यांच्या घरी परतण्याची इच्छा करत राहतात. या लोकांना जुन्या चित्रांमध्ये, ग्रंथांमध्ये विशेष रस असतो. Kark राशीत जन्मलेले लोक सामान्यतः सामान्य उंचीचे असतात. त्यांच्या हातांचा आकार सपाट असतो, बोटे जाड असतात आणि तळवे मऊ असतात आणि तळहातांचा फुगवटा खूप प्रमुख असतो. या राशीच्या लोकांच्या मानेवर, हातांवर किंवा इंद्रियांवर तीळ असतात. त्यांच्या डोक्यावर तीळ किंवा जखमेच्या खुणा देखील आहेत. विशेष म्हणजे ते धावण्यात वेगवान आहेत. म्हणूनच त्यांची शारीरिक रचना अशी आहे की त्यांना वेगाने चालण्यास आणि धावण्यास सक्षम करते. Kark राशीचे लोक कोणत्याही कामात निष्ठावान असल्याचे सिद्ध करतात. किमान त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवता येतो. या सर्व गोष्टी व्यतिरिक्त असे लोक रूढीवादी, परंपरावादी देखील असतात. ते त्यांच्या कुटुंबाशी आणि मुलांशी खूप संलग्न असतात. त्यांच्याकडे घर योग्य पद्धतीने चालवण्याची क्षमता असते. खरं तर ते चांगले आणि रुबाबदार पालक असल्याचे सिद्ध करतात. ते त्यांच्या पूर्वजांशी संबंधित गोष्टींची काळजी घेतात. Kark राशीत जन्मलेले लोक उच्च दर्जाचे लेखक, कवी, गायक आणि कलाकार असतात.
परंतु जर ते वैज्ञानिक उपकरणाशी संबंधित कोणताही व्यवसाय करतात तर त्यांना विशेष यश मिळते. किनारपट्टीच्या भागात व्यवसाय करून ते नफा मिळवू शकतात. या राशीच्या आयुष्याचे 35वे वर्ष खूप महत्त्वाचे असते. या काळात त्यांना काहीतरी चांगले किंवा वाईट बदलांना सामोरे जावे लागू शकते. कर्क राशीचे वैशिष्ट्य म्हणजे या राशीचे लोक आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि विश्वासार्ह देखील असतात. ते त्यांच्या जोडीदाराकडून अशीच अपेक्षा करतात. या लोकांसाठी त्यांचे नाते खूप महत्त्वाचे असते. हे लोक थोडे गर्विष्ठ असतात आणि त्यांच्या तत्वांवर जगतात. ते आतून मऊ आणि बाहेरून कडक असतात. हे लोक कुशल मुत्सद्दी आणि हुशार असतात. कर्क राशीचे लोक शक्तीपेक्षा युक्तीने काम करतात. हे लोक दिलेला शब्द पाळतात. जर आपण कर्क राशीच्या महिलांबद्दल बोलायचे झाल्यास कर्क राशीच्या महिलांना संवेदनशील आणि भावनिक मानले जाते. परंतु या स्त्रिया आपल्या भावनांबद्दल सावध असल्यामुळे पटकन प्रेमात पडत नाहीत. दुसरीकडे कर्क राशीच्या स्त्रिया जेव्हा नातेसंबंधात पडतात तेव्हा त्या नात्याशी पूर्णपणे एकनिष्ठ असतात. या राशीच्या महिलांचे मन जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. कर्क राशीच्या प्रभावामुळे हे लोक खूप भावनिक आणि कल्पनाशील असतात. भाषा आणि संवाद कौशल्ये हे विशेष गुण आहेत. त्यांचे मन खूप वेगाने चालते, पण हे लोक स्वभावाने खूप चंचल असतात. काही प्रकरणांमध्ये त्यांच्यात आध्यात्मिक गुण देखील आहेत. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. हे अतिशय साधे, संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे आहेत. रोमॅन्टिक असण्यासोबतच हे लोक आपल्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान असतात. भावनिक स्वभावामुळे हे एखाद्याची चूक सहजासहजी विसरत नाहीत. मंडळी, कर्क राशी ही विप्रवर्णाची, जलतत्वाची, प्रवाही प्रवृत्तीची कर्क राशी असून या राशीत पुनर्वसू नक्षत्राचा चौथा चरण, पुष्य नक्षत्राचे 4 चरण व अश्लेषा हे बुधाच्या मालकीचे नक्षत्र आहेत. त्यामुळे चंद्र, गुरु, शनी व बुध या ग्रहांचे कारकत्व गुणधर्म या राशीत असतात. कर्क राशीत सर्वाधिक प्रभाव हा चंद्राचा असल्याने या राशीतील बहुतेक लोक राजकारण, समाजकारण, नेव्ही, मरीन इंजिनिअरिंग, हॉटेल व्यवसाय करणारे, नर्सिंग, हॉस्पिटल, डॉक्टर, इतिहासतज्ज्ञ, राजकीय पुढारी, मंत्री, प्राध्यापक, नौसेनेचे कॅप्टन, राज्य कर्मचारी, भाषा विशारद व अद्भुत वस्तू संग्रह करणारे, वकील इत्यादी क्षेत्रात दिसतात. कवी, लेखक, कलावंत, अभिनय क्षेत्रात करिअर करणाऱ्या व्यक्तीही कर्क राशीच्या आढळून येतात. कर्क राशीची व्यक्ती अतिशय महत्त्वाकांक्षी, मुत्सद्दी असतात. शास्त्र व कलेत प्रवीण असतात. चांगले व्यापारी असतात. खूप प्रेमळ परंतु तेवढे चंचल देखील असतात. अतिसंवेदनशील स्वभावामुळे कधीकधी त्यांचे नुकसान होऊ शकते. स्त्री प्रधान आणि समसंख्या असलेली, कवी मनाची, कल्पनाशक्ती उत्तम असलेली आणि स्वप्नाळू वृत्तीची लोकही या राशीत दिसून येतात.
निसर्गता या राशीत पाण्यासारखा निर्मळ मनाच्या असतात. आपल्या मनाचा विचार करतातच, परंतु दुसऱ्यांच्या भावनांचीही कदर करणाऱ्या व दुसऱ्याविषयी तेवढीच आपुलकी बाळगणाऱ्या असतात. एकांतप्रिय असणाऱ्या या व्यक्तींना समाजात वावरताना गर्दीच्या ठिकाणी राहणे अवघड वाटते. विपरीत घटनांनी या व्यक्ती उदास होतात किंवा आनंदीही होताना दिसतात. कौटुंबिक जीवन यांना आवडते. प्रामाणिक वृत्तीच्या, स्वच्छ मनाच्या या चांगल्या गुणांबरोबरच कर्क राशीत चंद्राबरोबरच शनीचे प्राबल्य मोठ्या प्रमाणात असल्याने या व्यक्तींना व्यवसायापेक्षा नोकरी करणे आवडते. सेवावृत्तीचा शनी आणि चंद्राशी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची वृत्ती यामुळे या व्यक्तींना व्यवसायापेक्षा नोकरी करणे आवडते. तसेच यांना वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी करणे सुद्धा आवडते. विशेषतः शिपिंगची नोकरी यांना आवडते. मरीन इंजिनिअरिंग, केमिकल इंजिनिअरिंग या क्षेत्रातील इंजिनियर कर्क राशीच्या व्यक्ती दिसून येतात. सिनेमा क्षेत्रात या व्यक्ती रमतात. शेती उद्योगात किंवा शेतमालाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातील नोकरी करायलाही कर्क राशीतील लोक अग्रेसर असतात. मोबाईल यासारख्या वस्तू विक्रीच्या उद्योगात यांची सेवा लाभदायी ठरते. खाद्यपदार्थ पुरवण्यासाठी कर्क व्यक्ती विश्वासू असतात. या उद्योगात त्यांना चांगली प्रगती करता येईल. कर्क राशीच्या व्यक्ती कवी मनाच्या व कल्पनाशक्तीच्या भराऱ्या मारणाऱ्या असल्यामुळे जाहिरात क्षेत्रात सुद्धा यांना चांगली प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते.